त्यांनी नुकतंच नवीन घरात आपलं सामान हलवलं होतं. घर तसं मोठं होतं. दोन बेडरूम, किचन आणि हॉलसुद्धा ऐसपैस होता. अस्मिताला घर बघताक्षणी आवडलं होतं. तिने सामानाची लावालाव चालू केली. विजय जवळ आला आणि पाठीमागून अलगद तिला मिठी मारली. काय राणीसाहेब, घर आवडलं का? खूप आवडलं, अस्मिता लाजतच बोलली. बरं, मला आज जावं लागेल ऑफिसला. ठीक आहे, तुम्ही जा, माझी चिंता करू नका, मी घेईन काळजी स्वतःची. विजय हसला. तिने त्याच्या मनातलं अचूक ओळखलं होतं. विजय निघून गेला आणि इकडे अस्मितानेही तिला जमेल तसं घर लावायला चालू केलं. अस्मिताने तर घर आपलं मानलं होतं, पण का कुणास ठाऊक ते घर तिला वेगळ्या नजरेने पाहत होतं. सुरुवातीचे काही दिवस चांगले गेले. सगळे पाहुणे घर पाहून खूप खुश व्हायचे. बायका मंडळी अस्मिताला काळजी घे हा सल्ला देऊन गेल्या. घर आता शांत वाटत होतं, पण ते खरंच शांत होतं का ते येणाऱ्या काही दिवसात कळणार होतं. आता विजयची रात्रपाळी चालू झाली. आज रात्रपाळीचा पहिला दिवस होता. अस्मिताने रोजच्यासारखा विजयला डबा बनवून दिला. रात्री सांभाळून राहा, जागा नवीन आहे, असं सांगून तो बाहेर पडला. मी असं का बोललो? मी तर याआधी पण रात्रपाळीला जातच होतो, मग आज मला वेगळं का वाटत आहे? तो मनामध्ये विचार करत होता. इकडे रात्रीची सगळी कामं आटोपून अस्मिताही झोपेची तयारी करू लागली. रात्रीचे सव्वा दोन झाले असतील तेव्हा तिला झोपेतून जाग आली. बाथरूमला जाऊन आल्यावर ती पुन्हा झोपू लागली. तोच तिला पैंजणांचा आवाज आला. तिने दचकून आजूबाजूला पाहिलं, पण आजूबाजूला काहीच दिसत नव्हतं. तिला वाटले की भास झाला असेल आणि ती पुन्हा झोपी गेली. सकाळी जेव्हा विजय घरी आला तेव्हा तिला वाटले की त्याला हे सर्व सांगावं, पण तो यावर विश्वास नाही ठेवणार म्हणून ती गप्प बसली. सायंकाळी जेव्हा विजय कामावर जाऊ लागला तेव्हा तिला काल रात्रीचा तो प्रसंग आठवला. आज ती जरा सावधच होऊन झोपली. आज पुन्हा रात्री सव्वा दोन ते अडीचच्या दरम्यान तिला पुन्हा तो आवाज ऐकू आला, पैंजणांचा. पण आज तो आवाज तिला जवळून ऐकू येत होता. तिने मनाची काहीतरी ठाम निश्चय केला आणि ती आवाज कुठून येत आहे हे पाहायला उठली. आवाज किचनमधून येत होता. मन घट्ट करून तिने औंढा गिळला आणि ती किचनकडे निघाली. किचनच्या दारात येऊन तिनं आत डोकावून पाहिलं. तिला आत काहीच दिसत नव्हतं, पण पैंजणांचा आवाज मात्र येत होता. इतक्यात पाठीमागून कोणीतरी गेल्याचा भास तिला झाला. तिने मागे वळून पाहिलं, पण मागे कोणीच नव्हतं. ती मनातून खूप घाबरली आणि पळतच बेडरूममध्ये आली. तेवढ्यात लाईट गेली. तिला आता दरदरून घाम फुटला. तिने अंगावरचं पांघरून अजून घट्ट घेतलं.
शेवटी तिने धाडस करून पांघरुणातून डोकावून पाहिलं. तसे तिचे डोळे विस्फारले गेले आणि तिच्या घशाला कोरड पडली. बेडरूमच्या दारात कोणीतरी उभं होतं. तिने नीट पाहिलं तर ती कोणी बाईची आकृती होती. ती आकृती हळूहळू हॉलमध्ये जात होती. अस्मिताने आज या गोष्टीचा सोक्षमोक्षच लावायचे ठरवले होते. ती हळूच उठून चालू लागली. सावधपणे हॉलमध्ये डोकावून पाहिलं, पण तिला कोणीच दिसलं नाही. ती परत बेडरूममध्ये आलीच होती, इतक्यात लाईट पण आली. आपल्यासोबत काय घडतंय हेच तिला सुचत नव्हतं. विचार करून करून तिचं डोकं सुन्न झालं होतं आणि शेवटी मग लाईट चालू करूनच ती झोपी गेली. तिला सकाळी लवकर जाग आली, पण तिचं मन कशातच लागत नव्हतं. सारखा डोळ्यासमोर तो रात्रीचा प्रसंग येत होता. विजय जेव्हा घरी आला तेव्हा तिला हायसं वाटलं. तिला वाटत होतं सगळं सांगावं विजयला, पण त्याला हे पटेल का की तो आपल्याला वेड्यात काढेल? हा प्रश्न तिला सतावत होता. दिवसभर ती या गोष्टीचा विचार करत होती की तिनं जे पाहिलं ते खरं होतं की भास होता. मनाचं आणि बुद्धीचं जणू युद्धच चाललं होतं, पण निष्कर्ष काहीच निघत नव्हता. तुझी तब्येत ठीक नाही का? विजयने विचारलेल्या प्रश्नावर अस्मिताची तंद्री भंगली. नाही, म्हणजे ठीक आहे तब्येत, पण असं का विचारलं तुम्ही? अगं मी सहजच विचारलं, एवढं दचकायला काय झालं? काही नाही. तिने वेळ मारून नेली. तिने ठरवलं होतं की आज ह्या गोष्टीचा छडा लावायचाच. आज ती रात्री जागीच होती. घड्याळात सव्वा दोन वाजले आणि इकडे तिच्या हृदयाचा ठोका चुकला. लाईट ही अचानक गेली. तोच किचनमध्ये आवाज झाला. ती आपल्या बेडवर बसून बेडरूमच्या दरवाजात पाहू लागली. तिला एक बाई दिसली. साधारण तीस बत्तीची असेल. हातात ग्लास घेऊन ती किचनमधून हॉलकडे जात होती. बेडरूममधून किचन ते हॉल असा पॅसेज नीट दिसत होता. तिला आपल्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. ती हळूच उठून तिच्या पाठी गेली. ती स्त्री हळूहळू हॉलमध्ये जात होती. हॉलमध्ये जाताच ती थांबली आणि तिच्या हातातील ग्लासमध्ये जे होतं ते तिनं पिलं. थोडा वेळ ती तशीच उभी राहिली आणि अचानक खाली कोसळली आणि गायब झाली. अस्मिताने तिला अंधारात शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती दिसली नाही. अस्मिता धावतच बेडरूममध्ये आली. तिला भीतीने चक्कर येऊ लागली होती. पोटातलं बाळ पण घाबरले असं तिला वाटत होतं. ती तशीच बेडवर पडून राहिली. घाबरून तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. अशा अवस्थेत तिला कधी झोप लागली हे कळलंच नाही. नंतर रोज हा प्रकार रात्री सव्वा दोन ते अडीचच्या दरम्यान घडू लागला. लाईट ही बरोबर याच वेळेत जाऊ लागली. आठवडाभर हेच चालू होतं. शेवटी तिनं ठरवलं की विजयला हे सगळं सांगायचं आणि लवकरात लवकर इथून दुसरीकडे राहायला जायचं. तिला आता एक क्षणही त्या घरात राहायचं नव्हतं. विजय जसा घरी आला तसं तिनं रडत रडत सर्व सांगितलं. विजयने क्षणभर तिच्या डोळ्यात पाहिलं आणि तो तिला म्हणाला, ठीक आहे, उद्याच आपण हे घर सोडून जाऊ. विजय घर बदलायला एवढ्या सहज तयार होईल यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. विजयला तिच्या चेहऱ्यावरचे आश्चर्याचे भाव दिसले. स्मिता, तुझे डोळे कधी माझ्याशी खोटे नाही बोलणार. चल, सामान भरूया. तिला खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी सकाळीच त्या दोघांनी ते घर सोडलं. ते घरातून बाहेर पडत असताना सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या एका गृहस्थांनी त्यांना त्या घरातून निघताना पाहिलं.
तुम्ही या घरात राहायला आलात का?
आजोबांनी विचारलं. दोघांनी एकमेकाकडे पाहिलं. नाही आजोबा, आम्ही या घरात राहत होतो. आता हे घर सोडून जात आहोत. विजयच्या त्या उत्तरावर म्हाताऱ्या गृहस्थाने समाधानाचा निश्वास सोडला.
असं असं, चला तुम्ही माझ्या घरी चला, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे.
तसे ते दोघेही आजोबांच्या मागे जाऊ लागले. आजोबांनी अस्मिताकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावरील भीतीमुळे नेमकं काय घडले हे त्यांना समजलं असावं. चालता चालता ते जवळच असलेल्या आजोबांच्या घरी गेले.
बसा बाळांनो.
विजय आणि अस्मिता समोरच्या सोफ्यावर बसली आणि आजोबा बोलू लागले.
बाळांनो, ही गोष्ट साधारण पाच वर्षापूर्वीची आहे. हे घर तेजस्वी आणि सतीशचं होतं. तेजस्वी एक हसरी मुलगी, खूप लागवी, पण नशिबाने तिच्यावर अन्याय केला होता, तिला मूल न देऊन. पुढे मग दोघात खूप भांडणं होऊ लागली. मग रागात सतीश तिला मारत असे. कधी कधी दोन तीन दिवस तो घरी येत नसे आणि आल्यावर परत भांडणाला सुरुवात होई. एक दिवस दोघात असंच खूप भांडण झालं. सतीश घरातून निघून गेला. तेजस्वी रडत बसली. अचानक काही ठरवल्याप्रमाणे ती किचनमध्ये गेली. तिने एक ग्लास दूध घेतलं आणि त्यात विष मिसळलं आणि एका दमात सगळं दूध पिऊन टाकलं आणि ग्लास तसाच हातात घेऊन ती बाहेर हॉलमध्ये आली आणि तिथे तिने प्राण सोडले. सकाळी जेव्हा सतीश घरी आला तेव्हा त्याला तेजस्वी हॉलमध्ये मरून पडलेली दिसली. आजूबाजूच्या लोकांनी ही गोष्ट पोलिसांना कळवली. अस्मिताच्या शरीराचा पोस्टमार्टम झाला तेव्हा कळलं की ती दोन महिन्याची गरोदर होती आणि ती त्या रात्री सव्वा दोन ते अडीचच्या दरम्यान मृत झाली होती. सतीशला खूप वाईट वाटले, पण ते आता सारं व्यर्थ होतं, कारण त्याच्या डोळ्यातून पाझरणारे पश्चातापाचे अश्रू ना तेजस्वीला जिवंत करू शकत होते ना बाळाला.
बोलणारे आजोबा शांत झाले आणि त्यांनी आपले पाणावलेले डोळे पुसले. आत्ता अस्मिताला कळालं होतं की हे सगळं तिला का दिसत होतं, कारण अस्मितासुद्धा गरोदर होती. ती बाई, तिचे किचनमधून हॉलमध्ये जाणं आणि रात्री सव्वा दोन ते अडीचची ती वेळ. अस्मिताला तेजस्वीची खूप दया येत होती. न कळत तिच्याही डोळ्यांच्या कडा ओलावल्या होत्या. थोड्याच वेळात त्यांनी आजोबांचा निरोप घेतला आणि ते सुन्न मनाने त्या घरातून बाहेर पडले. धन्यवाद.